पप्पी दे पारुला, पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पारुला, या प्रेम वेडीला, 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 या प्रेम वेडीला. कोजागिरी पौर्णिमेची रात रात होऊ दे प्रेमाची बात बात, शोभू दे सागर वारा प्रेमाचा हंगाम आला. पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पारुला पारुला, पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पारुला, या प्रेम वेडीला, या प्रेम वेडीला, या प्रेम वेडीला, या प्रेम वेडीला.
इथचे लोक जेवण करून नाही जाऊ देणार आपल्याला. गालावर मांस नाही, बंदे गाला अंदर गेले, तुला कोण पप्पी देणार आहे? काही उभे काम करून राहिले पोट्टे, पोट्टे उभे काम काही करते. अरे गाणं बदलावं लागन. ह्या संत महापुरुषाचा विचार आपल्याला ऐका लागन. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजाची ग्रामगीता आहे, हे ग्रामगीता सुद्धा आपण वाचली पाहिजे की वाचून पाय वाचून पाय वाचून पाय.
रामगीतेला वाचून पाय वाचून पाय वाचून पाय, रामगीतेला या तुकड्या बाबाला, या गाडगे बाबाला, या तुकड्या बाबाला, या गाडगे बाबाला. वाचून पाय वाचून पाय वाचून पाय रामगीतेला गीतेला, वाचून पाय वाचून पाय वाचून पाय रामगीतेला गीतेला, या तुकड्या बाबाला, या गाडगे बाबाला, या तुकड्या बाबाला, या गाडगे बाबाला. गेले
सांगून राष्ट्र संत,
गेले सांगून राष्ट्र संत, रामगीता वाचून पाय. अध्याय क्रमांक एक, रामगीता ही जीवनात.
अध्याय क्रमांक एक, रामगीता ही जीवनात.
रामगीता ही जीवनाचा मार्ग खरा, मार्ग खरा, रामगीता ही जीवनाचा मार्ग खरा, वाट जीवनाला कळे जगावं कसं तुला, हे वाट जीवनाला कळे जगावं कसं तुला. वाचून पाय वाचून पाय वाचून पाय रामगीतेला गीतेला, वाचून पाय वाचून पाय वाचून पाय रामगीतेला गीतेला, या तुकड्या बाबाला, या गाडगे बाबाला, या तुकड्या बाबाला, या गाडगे बाबाला.
संत तुकडोजी महाराज की, राजा भोज महाराज की, बोलो माता जगदंबा की ऐकून घेणं सर्वात मोठी कला आहे.
जय. जय. जय.
तुमच्यामध्ये सुद्धा कला आहे ना जी? तुमच्यामध्ये कला आहे तेव्हाच बसले ना तुम्ही. म्हणजे ऐकून घेणं सर्वात मोठी कला आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये नवीन नवीन लग्न जुळलं, नवरी घरी आली, नवरीचा पहिलाच दिवस, पहिलाच दिवस नवरीचा, नवरी त्या नवरदेवाले जेवण वाढून राहिली होती. जेवण वाढता वाढता नवरी त्या नवरदेवाले म्हणते, अहो म्हणे थांबा म्हणे, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे म्हणे. नवरदेव हेकड होतं, नवरी ग्रामीण भागातली, नवरदेव हेकड होतं, नवरी ग्रामीण भागातली होती. नवरदेवाच्या मित्रानं त्याला पहिलेच सांगून ठेवलं का तू तिच्यावर इम्प्रेशन मारजो, तू तिले धाकात ठेवजो. आणि नवरी त्या नवरदेवाला जेवण वाढता वाढता म्हणत होती, अहो म्हणे थांबा म्हणे, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे म्हणे. ते नवरदेव त्या नवरीने म्हणे, पाय म्हणे मी जेवण करत असताना काही कोणासोबत बोलत नाही म्हणे, तुला जे काही सांगायचं आहे ते जेवण झाल्यावर सांग म्हणे. नवरी ग्रामीण भागातली होती, साधी सुधी पोरगी होती ते, तिने याचं जेवण होऊ दिलं. आणि जेवण झाल्यावर शहरामध्ये कसं राहते, जेवण झाल्यावर अन्नपचन करासाठी बाहेर घुमायला निघते. घुमता घुमता ते नवरदेव त्या नवरीने म्हणे, का हो म्हणे तू मला जेवण करत असताना का सांगणार होती म्हणे. नवरी त्या नवरदेवाले म्हणे, म्हणे बह्याड तोंड्या, मी तुले जेवण करत असताना हे सांगत होती म्हणे का तुझ्या भाजीत किडा पडला, तुला चाऊ चाऊ किड्यासोबत भाजी दाबली म्हणे. हा सगळा सत्यानाश होत आहे, हा सगळा सत्यानाश होत आहे, आपला सत्यानाश होऊ राहिला. अरे ऍक्सिडेंटचं प्रमाण वाढलं, ऍक्सिडेंटचं प्रमाण वाढलं. आमच्या हिंगणघाटामध्ये पाच किलोमीटर जागा तीन मिनिटात काढली आणि दोघंही मेले, दोन्ही पोरं मेले हिंगणघाटामध्ये. म्हणजे अक्का गाडीवर चार चार जण बसवते, ह्यो बसते इकून, थो बसते तिकून, थो बसते इकून, मागून बायको बसते. बायको अशी आहे का त्याच्या पोटाला धरते. तिचं म्हणणं असं आहे का मी पोटाचं सोबती आहो, याच्यासाठी काही करशील तर त्यासोबत आहो. हो, बायकोले सरकू सरकू जागा देते, बस बल्याची माय बस, बस बल्याची माय बस. आणि सोन्यासारखा लेकरू पेट्रोलच्या टाकीवर ठेवते. त्याला विचारलं काहून, ती कुंभारी नाही ना, कुंभारी नाही तर आवक आहेच आहे. जीवन जगण्यासाठी आहे, मरण्यासाठी नाही. किती किती ब्रेक असते रे गाडीले, किती ब्रेक असते गाडीले? हा दोन. कोणता बह्या ढोल तुला सांगणारा दोन, म्हणून तर ऍक्सिडेंट होते बे.
गाडीले पाच ब्रेक असते. नोट कर, सांगतो, मजाक नाही सांगत. गाडीला आहे पाच ब्रेक. पहिला ब्रेक कोणता होय? ऍक्सिलेटर. तिथं जर गाडी थांबवायची आहे तर ऍक्सिलेटर कमी कर ना. पण आपण तसं नाही करत. आपले ऍक्सिलेटर राहते बिरकिन बिरकिन. ऍक्सिलेटर आपलं कंट्रोल नाही राहत. पहिला ब्रेक कोणता आहे? ऍक्सिलेटर. दुसरा ब्रेक कोणता होय? गिअर. गिअर कमी कर, गाडी हळू येते. तिसरा ब्रेक होय क्लच. क्लच दाब, गाडी न्यूटन होते, इंजन पासून संबंध कटते. चौथा ब्रेक कोणता होय? ब्रेक. चार यार नाही भागलं, शक्यतो ब्रेकची गरजच नाही. ऍक्सिलेटर कमी कर, गेअर बदलव, क्लच दाब. एक गोष्ट ऐकून घ्या, दहा किलोमीटर चालल्यानं गाडीचा टायर जेवढा घासते तेवढा टायर गाडीचा एक ब्रेक मारल्यानं घासते. शक्यतो ब्रेकचं कामच नाही. ऍक्सिलेटर कमी कर, गेअर बदलव, क्लच दाब, मग ब्रेक दाब. चारही ब्रेकने नाही भागलं, समजा संधी नाही भेटली तर पाचवा ब्रेक आहे मनाचा. पाचवा ब्रेक मनाचा आहे. मनाचा तोल जाऊ देऊ नका. मनाचा तोल गेला गड्ड्यात जाऊन मराल. पाच ब्रेकचा वापर करा, तुमच्या बालाले धक्का लागणार नाही. क्रिकेट खेळते का बापू इथं? क्रिकेट किती किती विकेट असते क्रिकेट मध्ये? हा, किती? सहा, दहा. किती प्रकारच्या विकेटा पडते रे? दहा. दहा म्हणून राहिला तो. आता महा ऐकून घे. पहिला होय कॅच आउट, दुसरा रन आउट, तिसरा स्टंपिंग, चौथा बोल्ड, पाचवा एल पी डब्ल्यू. किती झाले रे? मग तू कसा दहा म्हणत होता रे? तुला वाटलं महाराज याले का समजते? निकाल समजते. किती किती घड्याळीला किती दांडे असते? तीन. हे व दत्तात्रय. आता ऐकून घे, संसारिक माणसाच्या विकेटा कशा पडते. ऐकून घे, संसारिक माणसाच्या विकेटा कशा पडते. पहिला होय कॅच आउट. का झाला कॅच आउट? कॅच आउट कोणाले म्हणते? बायको म्हणून तसंच वागते, समजा कॅच आउट होय. बायको म्हणून तसंच वागते, होय कॅच आउट. दुसरा होय रन आउट. रन आउट कोणाले म्हणल्या जाते? लग्न झाल्यावर एक लेकरं होत नाही, तो होय रन आउट. लग्न झाल्यावर अजिबात लेकरं होत नाही, त्याले म्हणल्या जाते रन आउट. आणि चौथा होय सारा दारू पिऊ पिऊ बड्डा केला, स्टंपिंग बोल्ड.
भजनाने बसूनही ताल सूर जमत नाही. स्टंप एल पी डब्ल्यू हा एक खेळ आहे. देवाचा काय आहे खेळ. अरे कोणाला गरीब केलं तर कोणाला लखपती केलं, कोणाला गरीब केलं तर कोणाला लखपती केलं, कोणाला डोंबरा केलं तर कोणाला हा मोठ्या मोठ्या वाड्यावाले लंबे झाले लंबे. तू या वाडा होय, आता तिथे कुत्र्याच्या डिलिव्हऱ्या होते, कुत्रे तिथंच पैदा होते. मागावचे काय काय जण म्हणते मी तीन लेकराचा बाप आहे, तीन लेकराचा बाप आहे. एकशे अठ्ठ्याहत्तर लेकराची माय आहे मागावची कोंबडी. एकशे पंच्याण्णव लेकराचा बाप आहे मागावचा डुक्कर. काय पाहता, काय विचार करता? या संत महापुरुष म्हणजे स्वतःसाठी नाही जगले, हे इतरांसाठी जगले. म्हणून संतांचं स्मरण होत असते, म्हणजे पुण्यतिथी जयंती होत असते. संतांचा विचार आपल्या गावागावापर्यंत पोहोचला पाहिजे. म्हणून हे संत तुमच्या आमच्यासाठी जगले, म्हणून त्यांची जयंती होत असते, पुण्यतिथी होत असते. की संत की संत में एक संत था.
खबीर तुकड्या संत एक संत था, खबीर तुकड्या दास था, संत एक संत था, खबीर तुकड्या दास था.
अरे या संत महापुरुषाचा विचार की डोक्यात घेणं हे साध्या माणसाचं काम नाही. हा विचार एवढा घातक आहे समाजाच्या अंधश्रद्धेसाठी, समाजाच्या वाईट व्यसनासाठी. तुकडोजी बाबाचा, गाडगे बाबाचा, राजा भोज महाराजांचा विचार घातक आहे, पण चांगल्या विचारासाठी पोषक विचार म्हणजे राजा भोज महाराजांचा विचार. अरे ज्या राजा भोज महाराज तुमच्या आमच्यासाठी जगले, ज्यांनी त्यांच्या जीवनात पाच हजार युद्ध केले पण एकाही युद्धात ते हारले नाही, ते म्हणजे राजा भोज महाराज. अरे यांनी सगळ्या समाजाला एकत्रित केलं. अरे राजा भोज महाराज म्हणजे त्यांची तलवार पाचशे लोकांची. कीर्तन बंद करायचं का? चालू ठेवायचं? किती वेळ चालू ठेवू? रातभर. सकाळी उठशील नाही ना तू? देख वेळावात. बोलो राजा भोज महाराज की
जय.
बोलो जगदंबा माता की
जय.
ह्या संतांचा विचार आपल्यापर्यंत पोहोचला पाहिजे. तुकडोजी महाराज सांगतात की मेरे प्यार.